प्रशासनानं आमची दखल न घेतल्यास 4 फेब्रुवारी नंतर परिणाम भोगावे लागतील, दिलीप राठे आंदोलन करते. जालना नांदेड समृद्धी महामार्गालगत गेलेल्या जमिनीला प्रत्येकी एकरला 1.5 कोटी इतका भाव मिळावा यासाठी दिलीप राठी यांच्यासह जमीनधारक शेतकऱ्यांनी धरणे आंदोलन उपोषण सुरू केलंय. अनेक शेतकऱ्यांनी आत्मदहनाचा देखील यापूर्वी इशारा दिला होता, मात्र या संदर्भात प्रशासन दखल घेतली नाही. प्रशासनानं एक समिती नेमून आमच्या समस्येवर तोडगा काढावा. येत्या 4 फेब्रुवारीपर्यंत जिल्हा प्रशासनानं आपली भूमिका स्पष्ट करावी, असं आंदोलनकर्ते दिलीप राठी यांनी म्हटलंय.
बाधित जमीन आहे म्हणून आम्ही अधिकृतरित्या इथं बसलेलो.
नाही, आता तुम्ही जसं म्हणताय किंवा 40 लाख रुपये तुमच्या जमिनीचा भाव पडला, तुमच्या जमिनीचा भाव 1.5 लाख रुपये पर्यंत जायला पाहिजे, 1.5 कोटीपर्यंत जायला पाहिजे.
1.5 कोटी.
पण एकंदरीत हा सरसकट सगळ्याचा भाव आहे की प्रत्येकाचा ठिकठिकाणी भाव बदलतो?
नाही, ठिकठिकाणी भाव बदलतोय ना. आम्ही काय प्रत्येक ठिकाणी 1.5 कोटी नाही, आपण इथं बसला ते झालर क्षेत्रात येतं. तर जेवढा हा एरिया आहे महानगरपालिका, जेवढं देवमूर्तीचं जात आहे, पानशेंद्र्याचं जात आहे, मला वाटतं तुमच्या खरपुडीचं जात आहे, हे अगोदरच याच्यात आलंय. महानगरपालिका जेव्हा जाहीर झाली 19 गावं हे झालर क्षेत्रात आले, ते आपोआपच त्याला स्क्वेअर फीटचा रेट लागू झाला. येलो ग्रीन विन काही लागत नाही त्याला. तर फक्त एक म्हणणं आहे आमचं की इथं 1.5 कोटी आहे बाजारभाव, त्याचे रजिस्टर बरं. असं काही नाही की आजच आपलं बोगस सांगायचं तुम्हाला, जे कागदावर झालेत एकदम बॉन्ड पेडवर एक रजिस्ट्री दिली ना 2018ची, ह्या परिसरातली रजिस्ट्री दिली चौधरी नगरची, ज्या देवमूर्तीमध्ये येतं 1 कोटीची रजिस्ट्री ती एकेरी. तर मग हे सगळं रेकॉर्डवर आहे. आणि बरं एवढं जाऊ द्या, आमचं काय म्हणणं आहे, एक तज्ज्ञांची समिती नेमा. तज्ज्ञ कोण असतील अधिकारी, जे ज्यांच्यावर आमचा पूर्ण प्रशासनावर विश्वास राहिलेला आहे पुऱ्या मराठवाड्याचा, असे सुनील केंद्रेकर साहेब असतील, तुमचे विजयकुमार फड साहेब असतील, असे अधिकारी नेमा, दोन पत्रकार नेमा की जे तटस्थपणे भूमिका मांडू शकतील, जे शेतकऱ्यांच्या वार्तांकनात नेहमी तुमच्यातला कोणी दोन पत्रकार नेमा, दोन शेतकरी नेमा की ज्यांना पूर्ण नॉलेज आहे किंवा कसं असलं पाहिजे, काय असलं पाहिजे, आणि दोन सामाजिक कार्यकर्ते नेमा. आणि ते त्यांनी जर ठरवलं की 1.5 कोटी नाही तर 50च लाख आहे, ते आम्ही मान्य करू. पण तुम्ही विचारायलाच तयार नाही ना बाई, तुमचं नेमकं काय दुखणं आहे, आम्ही आत्मदान का करावं? बरं भालेराव साहेब 200 शेतकरी आत्मदानाचा इशारा देतात. आतापर्यंत आम्हाला साधं परवा एक फक्त तलाठी मंडळ अधिकारी आले, जिथं आम्हाला कलेक्टरची यायची अपेक्षा आहे, ते म्हणे तुमचं काय, म्हणलं तर तू आमचा प्रश्न सोडवणार आहे का? आणि मग तुमचं निवेदन म्हणलं याच्याबरोबरच दिलंय ना, आत्मदानाच्या इशाऱ्याबरोबर आमचं म्हणणं दिलेलं आहे.
कुठलीच नाही दखल, काहीच नाही. आजपर्यंत आपण बसलायत, आजपर्यंत कुणीही आणि आमची दखल कुणी घ्यायची माहिती का? अधिकार कोणाला आहे ते? कलेक्टर जी समिती त्यांनाच अधिकार आहे, जे आम्ही म्हणतोय ते ते त्यांनीच यावं लागणार आहे. आणि आमची आणखीन एक मागणी की आता आम्ही न मंत्रालयात जाणार न कुठे जाणार, जे काय सोक्षमोक्ष होईल ते इथं येऊन होईल. इथं तुम्ही लेखी आश्वासन द्या आम्हाला की बा आम्ही याच्यात बरोबर मार्ग काढू, हे सगळं जे चुकलं असेल ते आम्ही म्हणतोय ते पूर्णच चुकलं असं तुम्ही गृहीत धरू नका. तुम्ही प्रत्येकाच्या प्रत्येक जागेवर वेगवेगळं असेल, प्रत्येकाचं दुरुस्त करू, त्याचं समाधान करू, त्याला योग्य मोबदला देऊ, त्याच्यावर अन्याय होणार नाही. जर ग्वाही त्यांनी दिली एक कागदावर तरच आमचं हे थांबणार आहे, नाही ते असेच निरंतर चालू राहणार.
तर स्थानिक पातळीवर मला वाटतं स्थानिक आमदारांचं काही वरिष्ठ.